shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानण्याची प्राचीन परंपरा आहे. निसर्गातील अनेक गोष्टींचे पूजन केले जाते. निसर्गाची अद्भुत देणगी असलेली काही झाडे, वृक्ष आवर्जून पूजली जातात. याचे केवळ आध्यात्मिक किंवा सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्व नसते, तर वैज्ञानिक आरोग्यदायी असे गुणधर्म त्यात आढळून येतात. यापैकी एक म्हणजे औदुंबर. माघ महिन्यातील कृष्ण पंचमीला औदुंबर पंचमी साजरी केली जाते.
औदुंबर नाव उच्चारताच दत्तगुरू आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच वाडीचे स्मरण होते. उद्या माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी असंही म्हणतात. भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर श्री नरसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि उद्याच्या पावनतिथीला श्री स्वामी समर्थ महाराज अदृश्य झाले होते. म्हणून वाडीला श्री गुरु प्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते व रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्तगोपाळ काला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदात साजरा होतो आणि याच शुभतिथीला राजाधिराज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे लाडके शिष्योत्तम परमपूज्य सद्गुरू श्री श्रीकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांची जयंती देखील असते आणि म्हणूनच औदुंबर पंचमीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. बघा, औदुंबराचं झाड ज्याला आपण उमराच्या झाडाच्या नावाने सुद्धा ओळखतो. तर उद्याच्या दिवशी आपल्याला घरामध्ये काही सेवा करायच्या आहेत आणि महाराजांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. यासोबतच उद्याच्या दिवशी एक अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. या उपायामध्ये तुम्हाला उमराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू तुम्ही अर्पण केल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा उपाय तुम्हाला कोणत्या वेळेत करायचा आहे, उमराच्या झाडाला ही कोणती वस्तू अर्पण करायची आहे, ही माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. औदुंबराच्या झाडाच्या पूजनाचं विशेष महत्त्व आहे, कारण यामध्ये साक्षात श्री दत्तगुरूंचा वास आहे अशी मान्यता आहे. यासोबतच पुरातन काळापासून औदुंबराच्या झाडाला पूजनीय मानलं गेलेलं आहे, कारण आपल्या भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंनी अर्धे मनुष्य आणि अर्धे सिंहाचे शरीर धारण केले आणि राक्षसांचा राजा हिरण्यकश्यपूचा वध केला. तो अवतार म्हणजे नरसिंहांचा होता.
भक्त प्रल्हाद हे श्रीहरी विष्णूंचे निस्सीम भक्त होते आणि हिरण्यकश्यपू सारख्या राक्षसाचा मुलगा असून देखील भगवान विष्णूंची सेवा उपासना करत असल्यामुळे ते हिरण्यकश्यपूला सहन व्हायचे नाही. त्यामुळे एक दिवस त्यांनी त्याला मारण्याचा प्रयत्न केला, पण हिरण्यकश्यपूला असा वर होता की त्याला कोणताही असुर, यक्ष किंवा इतर कोणताही प्राणी मारू शकणार नाही. ना दिवस ना रात्र, ना दुपारी ना घरात ना बाहेर ना आकाशात ना पाताळात ना शस्त्राने ना अस्त्राने असे वरदान प्राप्त होते. त्यामुळे मग भगवान विष्णूंनी नरसिंहाचा अवतार धारण केला होता, कारण त्यांचे अर्धे शरीर मानवाचे, अर्धे शरीर प्राण्याचे होते आणि हिरण्यकश्यपूला असलेल्या वरदानामुळे त्यांना त्याला घरात मारता येत नव्हते किंवा बाहेर मारता येत नव्हते, आकाशात किंवा पाताळात कुठेही मारता येत नव्हते. त्यामुळे त्यांनी घराच्या उंबरठ्यावरती बसून हिरण्यकश्यपूचा आपल्या नखाने वध केला होता. पण हिरण्यकश्यपूच्या रक्तात असलेल्या विषामुळे भगवान नरसिंहाच्या नखांची आग होत होती आणि ती काही केल्यास शांत होत नव्हती. त्यावेळेस उंबराच्या झाडाचा पानाचा रस जो आहे तो भगवान नरसिंहाच्या नखांना लावल्यानंतर ती आग शांत झाली. आणि भगवान नरसिंह म्हणजे श्रीहरी श्री विष्णूंचा अवतार आणि औदुंबराच्या पानाच्या रसामुळे त्यांची आग शांत झाल्यामुळे श्रीहरी विष्णूंसोबतच देवी लक्ष्मीही प्रसन्न झाली आणि त्या दोघांनी मिळून औदुंबराच्या अर्थात उंबराच्या झाडाला असे वरदान दिले की तुला सदैव फळं येतील, तुझे नाव कल्पवृक्ष असेल, जो कोणी तुझे नित्य पूजन करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तुझे दर्शन घेताच उग्र विष्णू देखील शांत होईल. ज्यांना खूप वर्षापासून मूलबाळ नसेल त्यांनी उंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्यास त्यांना मूलबाळ होईल, संतती प्राप्ती होईल. इतकं अनन्यसाधारण असं महत्त्व औदुंबराच्या झाडाला अर्थात उंबराच्या झाडाला प्राप्त झालेलं आहे. आणि उद्या तर औदुंबर पंचमी ही शुभतिथी आहे. उद्याच्या दिवशी उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करून आपण श्रीहरी श्री विष्णूंच्या कृपेसोबतच दत्तगुरूंची सुद्धा कृपा प्राप्त करून आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करू शकतो. तर कोणती आहे ती वस्तू ही माहिती आता आपण जाणून घेऊयात. बघा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही करता येईल, फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून, कारण ती वेळ जी आहे ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. त्यामुळे त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. हा उपाय करण्यासाठी जिथे कुठे उंबराचं झाड असेल तिथे जाऊनच तुम्हाला हा उपाय करावा लागेल. बघा, उंबराचं झाड हे शेजारच्या घरात असेल, तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असेल किंवा जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये जर तुम्ही गेलात तर तिथे उंबराचं झाड हे असतंच. तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर तुमच्या पतींनी ही सेवा किंवा उपाय केला तरीही चालेल किंवा मुलांकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. पण सुतकामध्ये कुटुंबातील कोणत्याही सदस्याला हा उपाय करता येणार नाही. तर बघा, या उपायासाठी तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. या ताटामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे.
या कलशामध्ये अर्धा चमचा तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे आणि यासोबतच तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. बघा, गुरुवारच्या दिवशी हळदीचं अतिशय महत्त्व आहे. हळद जी आहे ती श्रीहरी श्री विष्णूंना प्रिय आहे, त्यामुळे इच्छापूर्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर आवर्जून यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि यासोबतच कच्चं दूध देखील टाका. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं घ्यायची आहेत, धूप घ्यायचा आहे आणि यासोबतच एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाका. गाईचं तूप नसेल म्हशीचंच तूप टाका, कारण तिथे जाऊन जो हा उपाय करायचा त्यासाठी तुपाचाच दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. म्हशीचं तूप तुम्ही वापरलं असेल तर चिमूटभर हळद त्यामध्ये टाका. आता या दिव्यामध्ये तुम्हाला दोन लांब वाती टाकायच्या आहेत. दोन वाती घ्यायच्या, दोन वातींची एक वात करायची आणि या दिव्यामध्ये घालायची आहे. आणि हे सर्व ताट घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या औदुंबराच्या अर्थात उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. आता झाडाजवळ गेल्यानंतर सगळ्यात आधी कलशातील हे पाणी आपल्याला झाडाच्या मुळाशी घालायचं आहे. त्यानंतर झाडाला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत, धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि तो जो दिवा आहे तो तिथे उंबराच्या झाडाखाली प्रज्वलित करून लावायचा आहे. तुमची इच्छा, मनोकामना उंबराच्या अर्थात औदुंबराच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. त्यानंतर उंबराच्या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर उंबराच्या झाडाखालची थोडीशी माती तुम्हाला घ्यायची आहे आणि ती माती घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. आता ही माती औदुंबर पंचमीच्या दिवशी दिवसभर तुम्हाला देवघरातच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या कुंडीत टाकून देऊ शकता किंवा पुढच्या पंचमीपर्यंत म्हणजेच औदुंबर पंचमीपर्यंत ती जी माती आहे ती एखाद्या कागदाच्या पोळीमध्ये बांधून किंवा एखाद्या डबीमध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि ही जी पोळी किंवा जी डबी आहे ती तुम्ही देव्हाऱ्यातच ड्रॉवरमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर स्वामींचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या आसपास किंवा फोटोच्या जवळ तुम्ही ही कागदात पुडी बांधून उंबराच्या झाडाखालची माती ठेवू शकता. असं तुम्ही वर्षभरासाठी ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही वर्षभरानंतर परत औदुंबर पंचमीच्या दिवशी नवीन माती आणायची आहे आणि ही जी माती आहे ती तुम्ही एखाद्या कुंडीत टाकायची आहे. किंवा जर तुम्हाला असं वाटलं की ही माती तुम्हाला लगेचच कुंडीत टाकायची तर औदुंबर पंचमीच्या दुसऱ्या दिवशी ही माती तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये टाकून देऊ शकता. बघा, हा साधा सोपा उपाय करून बघा. औदुंबराच्या झाडाला जे वरदान प्राप्त झालेलं आहे या वरदानामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल आणि तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळेल आणि घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल.
आणि म्हणूनच उद्या आलेल्या औदुंबर पंचमीला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू नक्की अर्पण करा. श्रद्धेने, विश्वासाने केलेल्या उपायांचा आपल्याला नक्कीच लाभ होतो, कारण त्या त्या तिथींना ते ते दैवी तत्व हे सक्रिय असतं. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.